नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पनीर चिली. पनीरचे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत, तुम्हाला हवे त्याप्रमाणे. त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे, कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे. आणि चवीनुसार मीठ. पनीरच्या तुकड्यांना ते व्यवस्थित लावून घ्यायचे. कांदा चौकोनी आकाराचा मीडियम साईजमध्ये कापून घ्यायचे आहेत, पातळ स्लाइस. त्यानंतर ढोबळी मिरचीसुद्धा तशीच कट करून घ्यायची. आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली. आता एका कढईमध्ये सर्वप्रथम तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की मग असे आपण जे पनीरचे स्लाइस केलेले आहेत ते त्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, नाहीतर पनीर कढईला खाली चिकटते आणि मग ते पाणी पाणी होते सगळे पनीरचे. पाहू शकता तुम्ही, आपले पनीरचे तुकडे तळून झालेले आहेत अशा प्रकारे. आता कढईमध्ये जे तेल गरम केलेले होते त्यामध्ये कांद्याचे तुकडे आहेत ते टाकायचे. त्यानंतर आले लसूण पेस्ट टाकायची आहे थोडीशी. कांदा चांगला लालसर होतपर्यंत परतायचा. त्यामध्ये त्यानंतर शिमला मिर्च ॲड करायची आहे. आता यामध्ये रेड चिली सॉस टाकायचा. त्यानंतर सोया सॉस, सर्व व्यवस्थित परतून घ्यायची. थोडीशी साखर टाकायची आहे चिमूटभर. आणि जो पनीर चिलीचा मसाला आहे तो थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे टाकायचा. सर्व एकजीव करून घ्यायचे व्यवस्थित.
आता यामध्ये मीठ टाकायचे आहे थोडेसे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता या मिश्रणाला चांगला दाटसरपणा आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. यानंतर जे पनीरचे तुकडे केलेले होते ते त्यामध्ये टाकायचे आहेत. थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे आपली पनीर चिली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.